Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ सीएससी महा ई सेवा आणि आधार केंद्र चालकांवरील अन्यायाविरोधात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अखिल भारतीय सीएससी महा ई सेवा आणि आधार केंद्र चालक युनियन यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. प्रशासन आणि संबंधित कंपनीच्या प्रतिनिधींकडून आपले सरकार सेवा केंद्र चालक आणि आधार केंद्र चालकांवर होत असलेल्या अन्यायकारक वागणुकी, दडपशाही आणि मानसिक त्रासाविरोधात हे निवेदन देण्यात आले. या निवेदनात सेवा केंद्र चालकांवरील अन्याय थांबवावा, मानसिक छळाला आळा बसावा आणि केंद्र चालकांना योग्य ती सुरक्षा व सन्मान मिळावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकारून या प्रकरणात त्वरित तोडगा काढण्याचे आश्वासन संबंधित प्रतिनिधींना दिले. या आंदोलनात्मक पावलामध्ये अखिल भारतीय सीएससी महा ई सेवा आणि आधार केंद्र चालक संघाचे राज्य प्रतिनिधी यशवंत गावडे, जिल्हाध्यक्ष यासीन नागानी, जिल्हा उपाध्यक्ष सचिन ठाकरे, जिल्हा सचिव असीम अगबानी, उपाध्यक्ष प्रशांत जोशी तसेच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व सोळा तालुका अध्यक्ष उपस्थित होते. संघटनेच्या म्हणण्यानुसार आधार व सीएससी केंद्रे ही सामान्य जनतेला डिजिटल सेवा उपलब्ध करून देणारी महत्त्वाची यंत्रणा आहे. मात्र केंद्र चालकांना योग्य आर्थिक आणि मानसिक स्थैर्य न मिळाल्यास डिजिटल भारतची संकल्पना अपूर्णच राहील. त्यामुळे शासनाने त्वरित सकारात्मक भूमिका घेण्याची गरज असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आधार संचाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना एकशे सतरा आधार संच गेल्या चार महिन्यापासून दिलेले आहेत, पण संबंधित प्रशासनाकडून हे आधार संच आतापर्यंत वाटप झालेले नाही आहे. त्या संदर्भात संबंधित डी I T मंत्रालयानं मार्गदर्शक तत्वे जे आहेत, निर्देश हे सुद्धा दिलेले आहेत, पण त्यानुसार सुद्धा ते आपल्याला आधार संच वाटप करत नाही. ते आधार संच लवकर त्वरित वाटप करण्यात यावे, कारण की आम्हाला जे आधार संच देण्यात आलेले आहेत ते दहा वर्षा म्हणजे पासून दिलेले आहेत, दोन हजार तेरा चौदामध्ये दिलेले आहेत, ते कालबाह्य झालेले आहे आणि ते आज रोजी चालत नाही आणि बहुतांश आधारवरच सर्व नागरिकांचं काम येऊन थांबलेलं आहे. त्याच्यामुळं हे संच त्वरित आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही आणि आमचीसुद्धा गैरसोय होणार नाही. त्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, तर त्याच्यावर त्यांनी सकारात्मकता दाखवून याच्यावर लवकरच आम्ही अंमलबजावणी करू अशा प्रकारचं आश्वासन
पुढची भूमिका काय राहणार?
संबंधितांनी जर येणाऱ्या काही दिवसामध्ये याच्यावर ठोस त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही निर्णय करू, तर नाही केला तर येणाऱ्या काही दिवसामध्ये मग युनियनतर्फे आम्हाला काहीतरी आंदोलन वगैरे करण्याचा आमच्याला मानस आहे. पण ते सध्या पण त्यांची सकारात्मकता असल्यामुळं आम्ही त्यांच्यावर थोडंसं वेट करणार आहोत आणि बरेच दिवस आम्ही वाट बघितली, अजूनही काही दिवस वाट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.